आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. दिनांक 3/10/2025 रोजी सावित्रीबाई गुलाब पवार व सुरेश गुलाब पवार यांनी त्यांचा मुलगा विठोबा गुलाब पवार याचा अपहरण व घातपात केला असल्याचा खोटा गुन्हा कळवण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. तो गुन्हा तात्काळ रद्द करण्यात यावा याबाबत कळवण पोलिसांना शेतकऱ्यांनी निवेदन दिले. कळवण खुर्द येथील शेतकरी राजेंद्र त्र्यंबक शिंदे, राहुल राजेंद्र शिंदे यांनी अपहरण व त्याचा घातपात असल्याचा खोटा गुन्हा दाखल केलाय. मात्र विठोबा गुलाब पवार हा कळवण खुर्द येथील त्याच्याच राहत्या घरात आज सायंकाळी 6 वाजता पोलिसांना तपासादरम्यान आढळून आलाय. त्यास त्याची आई श्रीमती सावित्रीबाई गुलाब पवार व भाऊ सुरेश गुलाब पवार यांनीच त्यांच्याच घरात लपवून ठेवले होते. सावित्रीबाई गुलाब पवार व सुरेश गुलाब पवार यांनी व त्यांचे नातेवाईकांनी खोट्यात शिरून अकाल तांडव करून संबंधितांवर खोटे गुन्हे दाखल केले. तसेच दिनांक 4/10/2025 रोजी श्रीमती सावित्रीबाई गुलाब पवार व सुरेश गुलाब पवार यांनी व त्यांचे नातेवाईकांनी कळवण पोलीस स्टेशन येथे येऊन पोलीस प्रशासनास व सामान्य नागरिकांना काही कारण नसताना वेठीस धरून रास्ता रोको केला. दांडगाई करून शासकीय वाहनांचे व मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. सदर इसमांनी आमच्या गावातील श्री राजेंद्र त्र्यंबक शिंदे, राहुल राजेंद्र शिंदे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा व त्यांचे कुटुंबियांचा कधीही भरून न निघणारा मानसिक छळ केलाय. त्यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे व आमच्या गावातील समस्त नागरिकांचे कधीही भरून न निघणारे असे नुकसान केले. त्यामुळे संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. वृत्त संकलन विभाग, lokshahi18News, कळवण.
आणि शेतकऱ्यांचा चिखल आणि मातीचा जे संबंध आहेत, ते संबंध आहेत, सगळे माणसं वाईट नाही आहेत, पण काही समाजकंटकांनी, त्या आदिवासी लोकांनी आमच्यावर अन्याय केला, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही विनंती आहे. बाकी काही नाही.
मंडळी आहे आणि आमचा जो मराठा समाज आहे त्या समाजात आम्ही एकमेकाशी एकदम गुण्यागोविंदाने राहतो. पण बाहेर गावचे जे आदिवासी मंडळी आले त्या मंडळीने आम्हाला खूप त्रास दिला किंवा ते ज्यावेळी दगडफेक झाले त्यावेळेस आमच्या गावात कमी पब्लिक होते, 10-15 जण होते. पण बाहेरची जी मंडळी होती इतर गावातली, तालुक्यातली किंवा नंदुरबार साईड, धुळे साईड किंवा जायखेडा तिकडची जी मंडळी होती, मंडळी फार जास्त स्वरूपात होती. त्या मंडळीचा इथं काही एक रुपया संबंध नसताना त्या मंडळीने जास्त दगडं वगैरे जास्त मारले किंवा आम्हाला आमच्या गावाला बी खूप त्रास झाले त्या विषयावर. आणि आमच्या गावातील जास्त जे मजूर मंडळी होती, मजूर मंडळींचा काही द्वेष नसताना की बाहेरच्या मंडळीने द्वेष तयार करून आणि आम्हाला जो वादेवाद तयार केला तर सगळ्या बाहेरच्या मंडळीनेच केला. गावातल्या मंडळीचा काही एक संबंध नसताना मोजीत 10-15 लोक होते गावातले.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला फक्त ते बाहेरच्या मंडळींना योग्य ते बाहेरच्या मंडळीवर योग्य ती कारवाई करून आणि आम्हाला तो न्याय पाहिजे.